सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल ऑर्डर आहे बरं का ताईंची कोल्हापूरवरून. तर ताईंनी विष्णूंचं सिंगल पाऊल घेतलंय, लक्ष्मीचे पाऊल घेतलेले आहेत. तसंच बघा लक्ष्मी मातेचा कॉईन शिक्का घेतलेला आहे चांदीमध्ये प्युअर शुद्ध. तसंच बघा ताईंनी सुंदर अशी कुबेर भगवानांची मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी निरांजनची जोडी दोन घेतलेली आहे, हे दोन निरांजन आहेत. त्याचबरोबर बघा ताईंचं लोटी भांड म्हणजे देवी देवतांना पाणी पिण्यासाठी घंटी घेतलेली आहे नंदीची, धूपदाणी आहे. त्याचबरोबर बघा दत्तगुरूंची सुंदर अशी मूर्ती आहे, त्रिमुखी दत्त, श्री गुरुदेव दत्त. त्याचबरोबर शंख आडणी आहे छोटीशी आणि त्याच्यावरती ताईंनी दक्षिणावती शंख घेतलेला आहे बघा, दक्षिणावती शंख. पैसे ताईंनी मोठा घेतलाय कारण ताईंचा व्यवसाय आहे दुकानामध्ये ठेवण्यासाठी. सगळ्यात मोठा बघा पैसे ठेवण्यासाठी ताईंनी कलश घेतलाय, पण सगळ्यात मोठ्या साईजचा हा कलश आहे. त्याचबरोबर बघा कुंचन सेवा आहे ताईंची. त्याचबरोबर ताईंनी बांगड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकताय सुंदर अशी बघा धूपदाणी घेतलेली आहे, कामाक्षी दिवा आहे. त्याचबरोबर बघा वाघकवडी त्यांच्या शॉप शॉपमध्ये ठेवण्यासाठी वाघकवडी घेतलेली आहेत. एकूण त्यांच्या वाघकवड्या पाच आहेत, त्याला वाघकवडी असं म्हणतात. त्याचबरोबर बघा ताईंनी गळती घेतलेली आहे अभिषेक करण्यासाठी पिंडीवरती पितळेची गळती घेतलेली आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे बरं का, तुम्ही सुद्धा छान अशी ऑर्डर करू शकता. आणि ताईंचं नाव आहे सुषमा यादव. खूप सुंदर अशी मार्गशीर्ष गुरुवारसाठी ऑर्डर ताईंनी केली.